जी पाटील, हयुम भैया सावनूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता काका पाटील, महेश भाऊ पवार, दादासाहेबजी कोळेकर, बाळासाहेब काका पाटील, विकास भाऊ हक्के, रामभाऊ अण्णा शिंदे, संजयजी घागरे, प्रकाशजी हक्के, प्रल्हाद बापू हक्के, बापूराव पाटील, धर्मा काका रुपनर, ज्यांनी अत्यंत सुंदर निवेदन मगापासून या कार्यक्रमाचं केलेलं आहे ते संजय भाऊ पाटील, वामनदादा कदम, विलास अण्णा रुपनर, किसनजी टोने, दीपकजी चव्हाण, बंडू पाटील, विजयजी पाटील, भगवानजी सलगर, कृष्णा पाटील, भगवान काका फोंडे, गफ्फार भाई, अमित भैया कोळेकर, संजूभाऊ पाटील, व्यासपीठावरती आणि माझ्या समोर उपस्थित असणारे मला असणारे सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व तरुण सहकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आज सर्वप्रथम स्वर्गवासी शेंडगे बापूंना, नानासाहेब सगरेंना, आदरणीय आबांना, विजय अण्णा सगरे आणि हाके बापूंना मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. खर तर आज या भागामध्ये येत असताना ज्या वेळेस हा कार्यक्रम दुधेभावीमध्ये होतोय, या गावानं, या भागानं, या तालुक्यानं अशी माणसं घडवली ज्यांना सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण आहे. बराच वेळेला नुसती जाण असून चालत नाही आणि झालंच पाहिजे म्हणून काम होत नाही, तर ते का झालं पाहिजे हे माहीत असलं पाहिजे. आणि आज मला मनापासून सांगू वाटतंय की दोन हजार अठरा एकोणीस साली फार फार तर वय वर्ष अठरा एकोणीस माझा होतं. लहानपणापासून लहानपणापासून हाके बापूंसारखी माणसं घरामध्ये बघितली होती आणि अठरा एकोणीसच्या काळात, ज्या काळामध्ये अत्यंत आधाराची गरज होती, अशा काळामध्ये आम्हाला आधार देण्याचं काम कुणी केलं असेल तर या भागातून ताकदीनं आमच्या पाठीमागे हाके बापू उभा राहिले. आज आमच्या सर्वांची जबाबदारी आहे, आम्ही सर्वांनी ताकदीनं, म्हणजे विकास भाऊ तुम्ही मगाशी म्हणला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे क्षण येत असतात, पण ताकदीनं उभं राहावं लागतं, उभारल्याशिवाय पर्याय नसतो. आधार नाही म्हणून मी घरात बसलो असतो किंवा आधार नाही म्हणून आज मी घरात बसलो तर मला मतदान केलेल्या दीड लाख मतदारांचा अपमान मी करतोय असं मला वाटतंय. आज ज्या माणसांनी अपेक्षेनं आनंदाने आपल्याकडे बघितलेलं आहे त्यांच्या अपेक्षेचा भंग कुठं झाला नाही पाहिजे. आपल्या मागं कुणाचा आधार नसला तरी चालेल, पण आपण आधार म्हणून लोकांसाठी उभा राहिलं पाहिजे, ही भावना आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि ती भावना जागी करून या परिसरातल्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागं सर्वसामान्यांच्या अडीअडचणींमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी मिसळण्याची गरज आहे. इथल्या सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याची आवश्यकता आहे. आज मला आनंद आहे की या भागामध्ये ज्यावेळेस मी ज्या ज्या वेळेला दौरा केलाय, ढालगाव सह तेरा गावं त्यावेळेस स्वर्गवासी आबांनी अनेकांच्या इथल्या प्रयत्नांनंतर टेंभू योजनेमध्ये समाविष्ट केले असं मला सांगितलं. खूप प्रयत्न केला. या दुष्काळी भागामध्ये पाणी आणण्याचं स्वप्न इथल्या जुन्या जाणत्या लोकांनी बघितलं होतं. दोन ऑक्टोबर रोजी दोन हजार तेवीस सालाला या परिसरातली अनेक गावं ही दुष्काळाच्या छायेत होती. गावं समाविष्ट झाली होती, पण पाणी हक्काचं आपल्याला मिळत नव्हतं. उरलेली सगळी गावं राहत होती. आमदार सुमनताईंनी निर्णय घेतला आणि या आपल्या सगळ्या लोकांसाठी आमरण उपोषण करण्याचा निर्णय सुमनताईंनी घेतला. दीड दिवसामध्ये शासनाला गुडघ्यावर यावं लागलं आणि याच परिसरातली सगळी गावं टेंभू योजनेमध्ये समाविष्ट करण्याचं काम सुमनताईंच्या नेतृत्वाखाली त्या काळामध्ये झालं. आज या कामांची पोचपावती जर बघितली तर अत्यंत गतीने ही सगळी कामं चालू आहेत. मला तरुण म्हणून निवडून दिलेला असताना भविष्याचा वेध घेऊन जर आम्ही काम केलं नाही तर आमच्या तरुणपणाला काहीच अर्थ नाही. पण आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की जसं पाणी येतंय तशी विजेची उपलब्धता सुद्धा या भागामध्ये झाली पाहिजे. मी अनेक ठिकाणी जातोय, उपसा मोठ्या प्रमाणात वाढलाय, पाणी दारात आहे पण विजेमुळे उचलता येत नाही अशी परिस्थिती आहे. मी निवडून आल्यानंतर मागच्या डिसेंबर मध्येच या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली की कवठेमंका, आटपाडी, जत लागून असलेला सांगोला इथला फक्त दुष्काळ मिटवतो म्हणून मिटवून चालणार नाही, किंबहुना फक्त पाणी शिवारात सोडून चालणार नाही. दीर्घकालीन विचार केला तर पाण्याबरोबर वीज सुद्धा देणं आवश्यक आहे. त्यावेळेस सबस्टेशनचे अनेक प्रस्ताव तयार केले गेले. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये एकूण चार सबस्टेशन तयार केले गेले. कोकळ्याचा पहिला लवकर मंजूर केला. नांगोळ्याचं कला कौशल्य तितकं चांगलं आहे की नांगोळ्याला लवकर झालं. मी खरं तर विकास भाऊला सांगितलं नव्हतं, पण दुधेभावीचं सबस्टेशन मंजूर होणार आहे अनेकांना काही ठिकाणी काही दिवसांपासून माहित होतं, कारण एमएससीबी ने इथं जागा विकत घेतली होती. दिवाळीनंतर विकास भाऊंची आमची भेट झाली, मीही त्यांना सांगितलं नाही आणि ते मला म्हणले दिव सबस्टेशन दुधेभावीसाठी आम्ही उपोषण करतोय, रस्ता रोको करण्याचा निर्णय आम्ही सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. मी फक्त वेळ पुढे ढकलत राहिलो आणि एडीबीचं कर्ज मंजूर झाल्या झाल्या आपल्या मतदारसंघातले एकूण सात सबस्टेशन आपण मंजूर करून घेतले. आज हे सबस्टेशन मंजूर झाल्यानंतर या परिसरातल्या शेतकऱ्याच्या शिवाराला आठ तास वीज मिळणार आहे. आणि प्रमुख मागणी आम्ही केलेली आहे की ती आठ तास वीज दिवसा मिळाली पाहिजे. त्यामुळे सबस्टेशन तयार झाल्यानंतर दिवसाही वीज मिळणार आहे आणि या परिसरातल्या शेतकऱ्याचं नंदनवन या पुढच्या काळामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. मगाशी रामभाऊ शिंदेंनी बापूंनी सांगितलं तसं दारात शट्टू मारून आपल्याला उभं राहायचं आहे. त्यांनी सांगितलं लाईट असली की दारात शट्टू मारून उभं राहायला येते, तसं उभं राहायचंय. त्यामुळे आज या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही सर्वांनी मला आशीर्वाद दिला. शेजार पाजारच्या कुठल्याही मतदारसंघामध्ये बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात कामं चालू नाहीत तितक्या मोठ्या प्रमाणात कामं आपल्या भागामध्ये चालू आहेत. रस्त्यांची फार मोठी अडचण सबंध राज्यात आहे. आज डिसेंबर पंचवीस आहे, पुढच्या डिसेंबर सव्वीस पर्यंत मतदारसंघातल्या रस्त्यांचा सुद्धा प्रश्न मिटवल्याशिवाय मी आबांचा मुलगा म्हणून नाव सांगणार नाही.
त्यामुळं आज या आपल्या भागातले सगळे प्रश्न आपल्याला संपवायचे आहेत. विधानसभेपूर्वी मी अनेक गावांमध्ये या भागातल्या फिरलो. चुडेखिंडीतले अनेक शेतकरी इथं आले असतील, काही जाणती लोक इथं असतील. एखाद्या गावामध्ये एखाद्या योजनेचं पाणी येत असेल तर ओव्हरलॅप करून दुसऱ्या योजनेचं पाणी तिथं देता येत नसतं. चुडेखिंडीतल्या लोकांनी मला डोंगर सगळ्या डोंगरात ते फिरवलं आणि पाणी येत नाही हे सिद्ध करून दाखवलं. टेंभू योजनेच्या लाईन पुरलेल्या असताना सुद्धा पुढच्या तीन महिन्यामध्ये तिथं महिषा योजनेची पाईपलाईन मंजूर होणार आहे. मगाशी दुधेभावीच्या तलावातले बऱ्याच अडचणी तुम्ही विकास भाऊ सांगितल्या. आज दुपारच्या बैठकीनंतर मी आढावा घेतला. आपली जानेवारी महिन्यामध्ये जी वारणालीत बैठक झाली होती, दुधेभावी तलावाच्या अखत्यारीत येत असलेला जो भाग आहे जिथं पाणी पोचत नव्हतं त्या भागामध्ये पाणी देण्यासाठी फीडरच्या माध्यमातून नव्यानं सात कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि ते काम पुढच्या सहा महिन्यामध्ये पूर्ण करून घेण्याच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे पाण्याची, विजेची, रस्त्याची अडचण ही या आपल्या भागातून नाहीशी आपल्याला सर्वांना मिळून करावी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्ही मला बळ दिलंय पण काम करताना नुसता आमदार आपला असून चालत नाही. काम करताना जिल्हा परिषद सदस्य आपला असला पाहिजे, पंचायत समिती सदस्य आपल्या पक्षाचा असला पाहिजे, ग्रामपंचायतीचा सरपंच आपल्या पक्षाचा असला पाहिजे, तर या सगळ्या कामांना गती मिळते. मगाशी माझ्या पूर्वी बोलत असताना अनेक वक्ते बोलले, बापू बोलले, आबांबरोबर फार खस्ता खाल्लेली सगळी मंडळी फार कष्टातून इथपर्यंत आलेली आहे. आज आजारी असताना सुद्धा तुम्ही इथं आलाय, कारण तुमचं हृदय आबांसाठी असेल किंवा बापूंसाठी असेल, या माणसांसाठी, जुन्या जाणत्या माणसांसाठी तुमचं हृदय त्या ठिकाणी आजही ओली पाणी येतं डोळ्यातनं तुमच्या. तुम्ही सर्वजण ज्यावेळेस अशा कामांची जबाबदारी आमच्या खांद्यावरती टाकता त्यावेळेस उद्याच्या पिढीचा विचार करून आम्हाला सर्वांना पुढे जावं लागतं. या भागातल्या लोकांचा मुख्य व्यवसाय किंबहुना अनेक गावांमध्ये अनेक वाडी वस्त्यांवरती मी जातो, शेळी मेंढीच्या माध्यमातून या भागातल्या लोकांनी आजपर्यंत निवारा कमावण्याचा प्रयत्न केला.
त्या व्यवसायाला गती द्यायची असेल तर अहिल्या देवींच्या नावाने असलेल्या मेंढी फार्मला आपण कुठेतरी गती दिली पाहिजे, ही माझ्यासारखी भावना आहे. आणि येत्या काळामध्ये या मेंढी फार्मला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आम्ही उपलब्ध करून देणार आहे. मग अशी आरेवाडीतल्या बनातल्या मंदिराच्या बाबतीत सांगितलं, ही आचारसंहिता संपली की जसं ज्योतिबाच्या मंदिराला कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आराखडा मंजूर केला, तसा आपला आरेवाडीतल्या बनातला एकशे चोपन्न कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करा म्हणून मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे. आणि त्याचबरोबर डोंगरावरचा देवा देव आहे तिथला विकास करण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी आम्ही उपलब्ध करून देण्याचा शब्द तिथल्या सर्व लोकांना दिलेला आहे. प्रस्ताव तयार केलेले आहेत. काम करायला माझ्याकडे पुढचे बरेच वर्ष आहेत, त्यामुळे सगळी कामं पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी जी तुम्ही सर्वांनी माझ्यावरती टाकलेली आहे ती जबाबदारी आपल्याला पूर्ण करायची आहे. मल्लूदेवींच्या घोरपडीतल्या मंदिर स्थानाबद्दल सुद्धा तुम्ही सांगितलं, आता थोडाफार निधी आपण तिथे दिलाय, पण ही आचारसंहिता झाल्यानंतर मी तिथल्या सर्वच पुजाऱ्यांना पाच कोटींचा प्रस्ताव तयार करायला लावलेला आहे. मी तो सुद्धा मंजूर करून आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यामुळे आज या परिसरातल्या लोकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिलाय, तो आशीर्वाद संपूर्ण ठेवा. विकास कामांच्या माध्यमातून ज्या अपेक्षा आबांच्या बाबतीत, विकास आदरणीय बापूंच्या बाबतीत तुम-, तुमच्या होत्या, ती सल, ती उणीव भरून काढण्याची जबाबदारी त्यांचे वारसदार म्हणून आमची असेल आणि ती भरून काढल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, एवढा शब्द मी आज या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देतो. मी खरं तर कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अनेक कार्यक्रम करत असतो. एक काहीतरी हयुंबाई सूत्र ठरवलं पाहिजे, व्यासपीठाच्या फार जवळ चूल नसली पाहिजे. मी मगाच्यापासून त्यांना म्हणायला लागलोय वास चांगला यायला लागलाय. आता बोलणाऱ्याला आपण किती बोललं पाहिजे आणि ऐकणाऱ्याला आपण किती ऐकलं पाहिजे हा प्रश्न बऱ्याच वेळेला पडतो. त्यामुळं तुमच्या भावना लक्षात घेत, म्हणजे पहिला मीच बोलणार आहे, मी तसं नियोजन करायला लावलंय, पण तुमच्या सगळ्यांच्या भावना लक्षात घेत मी माझं भाषण लवकर आटपतोय. तुम्ही सर्वांनी हा आशीर्वाद कायमस्वरूपी आमच्या बरोबर उभा ठेवावा एवढंच आव्हान मी आपल्याला सर्वांना करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.